गंगापूर येथील बालाजी दूध डेअरीची गाडी बलेरो पिकअप अडवून चालकाला मारहाण करून दुधासह पिकअप पळवल्याची घटना शिलेगाव हद्दीत घडली आहे आणि या प्रकरणी एकावरती शिलेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संदीप मुरलीधर रोकडे, वय वर्ष पस्तीस, राहणार गंगापूर, हे गेल्या पाच वर्षांपासून बाबासाहेब मच्छिंद्र गायके यांचे गंगापूर येथील बालाजी दूध डेअरीची गाडी Bolero pickup number M H twenty D L शहात्तर अठ्याहत्तर वर चालक म्हणून काम करत असून गंगापूर येथील बालाजी दूध डेअरीसाठी वैरागड, दिनपाडा, गवळी शिवारा येथून अठ्ठावीस डिसेंबर रोजी साडेचार वाजेच्या सुमारास बालाजी दूध डेअरी येथून बलेरो मॅक्स पिकअपमध्ये रिकाम्या दुधाच्या लहान मोठ्या बत्तीस प्लॅस्टिकच्या कॅनीसह दूध घेण्यासाठी गंगापूर येथून वैरागड दिनवाडा जात असताना गंगापूर ते देवगाव रंगारी रोडवर सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास वैरागड येथे सुमारे शंभर लिटर दूध पाच प्लॅस्टिकच्या कॅनी दुधाने भरलेल्या शेतकऱ्यांकडून जमा करून आणि पुन्हा वैरागड शिवारातून जात असताना संतोष प्रभाकर नलावडे, राहणार मिटमिटा, छत्रपती संभाजीनगर यांनी रोडवरती थांबून गाडी अडवली आणि त्याने पिकअप गाडीमधून चालकाला बाहेर काढून धक्काबुक्की आणि शिवीगाळ केली. तसेच बालाजी दूध डेअरीचे बलेरो मॅक्स पिकअप गाडीची चावी बळजबरीने हिसकावून घेऊन गाडी चोरून नेली. बलेरो मॅक्स पिकअप चार लाख रुपये, लहान मोठ्या आकाराच्या प्लॅस्टिकच्या बत्तीस कॅनी आणि त्यामध्ये दुधाने भरलेल्या वीस हजार रुपये असा ऐवज संतोष प्रभाकर नलावडे, राहणार मिटमिटा, छत्रपती संभाजीनगर याने बळजबरीने चोरून नेल्याप्रकरणी शिलेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील तपास पोलीस निरीक्षक गोरखनाथ शेळके हे करत आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.